मागच्या भागात आपण पाहिलं की आदित्यचे आई-वडील सतत भांडत असत. त्यांना कधीच काळजी नव्हती की त्यांच्या भांडणाचा माझ्यावर काय परिणाम होतोय. माझ्या आईचं तिच्या ऑफिसमधल्या सहकार्यासोबत अफेअर होतं. एक दिवस ती आम्हाला सोडून त्या माणसासोबत निघून गेली. तिच्या विश्वासघाताने माझ्या बाबांना इतका धक्का बसला की त्यांनी दारूला सोबत केली. दिवसरात्र ते दारू पीत राहिले. शेवटी जास्त दारू पिल्याने त्यांच्या दोन्ही किडण्या खराब झाल्या आणि ते मरण पावले. तेव्हा मी फक्त 15 वर्षांचा होतो आणि पूर्णपणे एकटा पडलो. तेव्हा माझे काका, विवेक काका, मला त्यांच्या घरी घेऊन गेले. सुरुवातीला मला वाटलं की कोणीतरी माझी खरी काळजी घेतोय, पण मी चुकीचा होतो. त्यांनी मला त्यांच्या घरी फक्त त्यांच्या फायद्यासाठी ठेवलं. मी त्या घरात नोकरासारखं काम करत होतो. त्यांची मुलं माझी खिल्ली उडवत. वर्षे गेली आणि मी सहन करू शकलो नाही. एक दिवस मी ते घर सोडलं आणि इथे चव्हाणपूरला आलो. इथे मला एका कॅफेत नोकरी मिळाली. काळ पुढे सरकत होता. इथेच मला साक्षी नावाची मुलगी भेटली. आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडलो. ती एका चांगल्या मध्यमवर्गीय कुटुंबातील होती, पण माझ्याकडे काहीच पार्श्वभूमी नव्हती आणि मी आर्थिकदृष्ट्या फारच कमजोर होतो. तिच्या आईवडिलांकडे तिचा हात मागण्यासाठी मला स्वतःला सक्षम करणं आवश्यक होतं. म्हणून मी दिवसा कॅफेत काम करू लागलो आणि रात्री दुकानात पार्ट टाईम नोकरी करू लागलो. न्यू इयर जवळ येत होतं, म्हणून शहरातल्या एका श्रीमंत व्यापाऱ्याच्या मैदानावर मोठी पार्टी आयोजित केली होती. तिथे लोकांना सर्व्हिससाठी ठेवत होते. मी देखील नाव दिले आणि मला ती एक दिवसाची नोकरी मिळाली. पण मला कल्पनाही नव्हती की ती रात्र माझ्यासाठी मोठा धक्का ठरेल. पार्टीत मला साक्षी दीपेशच्या मिठीत दिसली. दीपेश हा त्याच कॅफेच्या मालक जोहरचा मुलगा होता. हे ऐकून रिधिमाच्या डोळ्यात सहानुभूती दाटली. तिने हलक्या आवाजात विचारले, मग काय? साक्षीला समजलं की तू तिला बघितलं आहेस, तेव्हा तिने कशी प्रतिक्रिया दिली? आदित्यच्या डोळ्यात वेदना दाटल्या. तो म्हणाला, तिची प्रतिक्रिया तर अजिबात अपेक्षित नव्हती. तिला माझा विश्वासघात केल्याचं काही दुःख नव्हतं. तिने थेट मला सांगितलं की माझ्यासारख्या मुलासोबत कोणतीही मुलगी कधीच राहणार नाही. तिने मला हरलेला म्हटलं. म्हणाली की प्रत्येक मुलगी दीपेशसारख्या मुलाचं स्वप्न बघते, जो फक्त प्रेमच नाही तर ऐशोआरामाची जिंदगी देऊ शकतो. एवढंच नाही तर तिने कबूल केलं की ती बराच काळ माझ्याशी ब्रेकअप करण्याची संधी शोधत होती. हे बोलताना आदित्यच्या भावना उफाळून आल्या आणि त्याच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. आदित्य अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणाला, त्या घटनेने मला आतून खूपच हादरवलं. मला असं वाटलं की मी कुणालाच नको आहे. कुणी माझ्यावर प्रेम करत नाही. माझी कुणालाही काळजी नाही. मी या पृथ्वीवर ओझच आहे आणि म्हणूनच मी माझं आयुष्य संपवायचं ठरवलं. झोपेच्या गोळ्या घेतल्या आणि सगळं संपवायचं ठरवलं.
पण बहुतेक नियतीने माझ्यासाठी काहीतरी वेगळं लिहिलं होतं. तू मला वाचवलंस आणि आज मी इथे आहे, जिवंत आहे. हे बोलताना आदित्यचे अश्रू अखंड वाहत होते. रिधिमाही भावूक झाली होती. तिच्या मनालाही आदित्यच्या वेदनांनी टोचलं. ती ठाम आवाजात म्हणाली, आदित्य, स्वतःला कधीही नकोसा म्हणू नकोस. नकोसे ते लोक आहेत ज्यांनी तुला आपल्या आयुष्यात किंमत दिली नाही. तुझे आई बाबा, तुझे काका आणि ती साक्षी. ओझं तेच आहेत या जगावर, तू नाहीस. साक्षीने तुला धोका दिल्यामुळे तू इतका दुखावलास की तुला या घटनेतलं सकारात्मक अंगही दिसेनासं झालं. आदित्य थोडा चकित होत विचारलं, सकारात्मक अंग? कसले सकारात्मक? रिधिमा शांतपणे समजावत म्हणाली, आपल्या आयुष्यात काही वाईट घडलं की आपण फक्त दुःखात बुडतो, पण खरं म्हणजे ते आपल्याच चांगल्यासाठी घडतं. तुझ्या बाबतीत पाहिलं तर या घटनेने तुला साक्षीचा खरा चेहरा वेळेवर दाखवला. विचार कर, जर तू तिच्यासारख्या मुलीशी लग्न केलं असतं आणि नंतर तिचं खरं स्वरूप समजलं असतं तर त्याने तुला किती जास्त दुःख झालं असतं. म्हणून सांगते आदित्य, प्रत्येक गोष्टीत सकारात्मकता असते, फक्त ती आपण शोधली पाहिजे. रिधिमाचे शब्द ऐकून आदित्यच्या डोळ्यात कृतज्ञतेचं पाणी आलं. त्याच्या चेहऱ्यावर एक हलकंसं हसू उमटलं. तो म्हणाला, रिधिमा, तू कुठून आलीस? प्रत्येक परिस्थिती इतकी साधी सकारात्मक दाखवतेस की खरंच आश्चर्य वाटतं. रिधिमा खेळकरपणे डोळा मारत म्हणाली, अरे हीच तर रिधिमा आहे. आदित्यच्या मनात एक नवीन आशेची ज्योत पेटली. तो पुन्हा हसला. मग त्याने विचारलं, तसं पाहिलं तर हॉस्पिटलमध्ये तू म्हणाली होतीस ना की शर्मा काकांनी माझ्यासारख्यांचं खूपदा मोफत उपचार केलेत, म्हणजे तुझ्यासाठी? त्याचा काय अर्थ आहे? हा प्रश्न ऐकताच रिधिमा थोडी थबकली. ती टाळत म्हणाली, अरे नाही नाही, आता प्रश्न नाहीत, मला आता निघावं लागेल. आदित्य थोडा हट्टाने म्हणाला, अरे रिधिमा, शेवटचा एकच प्रश्न आहे. रिधिमा नकार देत म्हणाली, नाही आदित्य, खरंच खूप उशीर होतोय, मला काम आहे. आदित्यच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली, पण तरीही तो शांतपणे म्हणाला, ठीक आहे, जर खरंच तुझं काम असेल तर मी जबरदस्ती करणार नाही, तू जाऊ शकतेस. रिधिमा दरवाजाकडे वळली. आदित्यही नकळत तिच्या मागे गेला. दाराशी पोचल्यावर ती थांबली. तिच्या डोळ्यात भावनांची एक हलकीशी छटा होती. ती हळू आवाजात म्हणाली, जाण्याआधी तुला एक गोष्ट सांगायची आहे आदित्य. जर कधी तुला पुन्हा असं वाटलं की तू कुणालाच नकोसा आहेस तर माझ्यावर विश्वास ठेव. आता तुझ्याकडे एक व्यक्ती आहे जे तुझी काळजी घेते. असं म्हणून तिने प्रेमळपणे आपला उजवा हात आदित्यच्या गालावर ठेवला आणि हळूवार स्पर्श केला. तिच्या डोळ्यात प्रामाणिकपणा आणि कोमलता दाटलेली होती.
आणि मी जे बोलते ते अगदी खरं आहे. हे सांगून रीदिमा निघून गेली. आदित्य दाराशी उभा राहून तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या मनात पहिल्यांदाच आशेची, आपुलकीची आणि जिव्हाळ्याची नवी भावना जागी झाली होती. तो मनोमन या अनपेक्षित नात्यासाठी कृतज्ञ झाला. रीदिमा घरी पोहोचताच तिने शर्मा काकांना फोन केला. हॅलो काका, रीदिमा म्हणाली. हॅलो रीदिमा, तू आदित्यला त्याच्या घरी सोडून आलीस ना? शर्मा काकांनी विचारलं. हो काका, मी सोडून आले, रीदिमा उत्तरली. मग त्याला पाहून तुला काय वाटलं? काकांनी चौकशी केली. तो आता बरा आहे काका. आत्महत्येचे विचार त्याच्या मनातून गेले आहेत. पण तरीसुद्धा मला काळजी वाटते. काळजी? पण का? काकांनी उत्सुकतेने विचारले. तो आर्थिकदृष्ट्या बरा नाही काका. एका छोट्याशा भाड्याच्या घरात तो एकटाच राहतो आणि एकटेपणाच माणसाला दुःख आणि नैराश्यात ढकलतो. या एकटेपणात जर त्याच्या जुन्या जखमा परत जाग्या झाल्या तर? पुन्हा तो दुःखात बुडाला तर? रीदिमा म्हणाली. ही नक्कीच चिंता करण्यासारखी गोष्ट आहे. मग तू काय विचार केला आहेस? काकांनी विचारले. मी उद्या सकाळी त्याला भेटायला जाणार आहे, रीदिमा ठामपणे म्हणाली. रात्र सरली आणि नवा दिवस उजाडला. आदित्य अजूनही आपल्या पलंगावर झोपलेला होता. तेवढ्यात दरवाजावर झालेल्या टकटकने त्याची झोप मोडली. दरवाजा उघडताच त्याला रिदिमाचा उजळ हसरा चेहरा दिसला. गुड मॉर्निंग ड्यूड, रीदिमा आनंदाने म्हणाली. अरे गुड मॉर्निंग रीदिमा, अजून अर्धवट झोपेत असलेल्या आदित्यने कसाबसा प्रतिसाद दिला. त्याचा झोपाळू चेहरा पाहून रिदिमाला लगेच समजले की तो नुकताच उठला आहे. आदित्य, तू अजूनही झोपलेला होतास का? तिने उत्सुकतेने विचारले. हो, खरं तर हो, तो हळूच म्हणाला. अरे पण खूप वेळापूर्वी सूर्य उगवलाय, ती हसत म्हणाली. माहिती आहे, पण माझ्यासाठी सूर्योदय आत्ताच झाला, आदित्यने गोड हास्य करत उत्तर दिले. त्याच्या या शब्दांनी रिदिमाच्या गालावर लाली पसरली. तिला जाणवलं की त्याने तिला सूर्योदयाशी तुलना केली होती. तिच्या मनात नकळत एक हलकीशी हलचल निर्माण झाली. काय म्हणायचंय तुला याचं? तिने थोडं लाजून विचारलं. आदित्य थोडा गडबडला. काही नाही, काही नाही, तू आत ये ना. विषय बदलण्याचा प्रयत्न करत त्याने तिला आत बोलावलं. रीदिमा घरात शिरली. नुकताच उठल्यामुळे आदित्यचा पलंग अस्ताव्यस्त होता. सॉरी, माझा बेड खूपच मळकट आहे, आदित्यने लाजत सांगितलं. ठीक आहे डूड, मला काही वाटत नाही, रीदिमा हसत म्हणाली आणि पलंगावरच बसून आरामात झाली. पण तिच्या मनात अजूनही आदित्यबद्दल काळजी होती. सांग ना आदित्य, आज एवढा उशिरा का झोपला होतास? चुकत नसेल तर काल उशिरापर्यंत जागा होतास ना?
हो, बरोबर आहेस, तो हळू आवाजात म्हणाला आणि त्याच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसू लागलं. मी काल काय सांगितलं होतं तुला आठवतंय ना? मी कायम तुझ्या बाजूलाच आहे. तुला काही सांगायचं असेल तर सांग, रिधिमाने काळजीपूर्वक सांगितलं. काळजी करू नकोस रिधिमा, मी आत्महत्येचा विचार पुन्हा कधीही करणार नाही. तू मला जे समजावलं त्यानंतर तो विचार कायमचा गेला आहे माझ्या मनातून. पण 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 काय आदित्य? माझ्या भूतकाळातील जखमा, विशेषतः साक्षीचा धोका अजूनही मला अस्वस्थ करतात. जेव्हा त्या आठवणी जाग्या होतात तेव्हा खूप वेदना होतात. काल रात्री मी सारखं त्याचाच विचार करत बसलो, म्हणून उशिरा झोप लागली. रिधिमा, मला हे धोकेबाजीचं दुःख अजूनही विसरता येत नाही. मला वाटतं मी कधीही पुढे जाऊ शकणार नाही, असं म्हणत त्याच्या डोळ्यात पाणी आलं. रिधिमा काही क्षण शांत राहिली. नंतर ठामपणे म्हणाली, ठीक आहे, तयार हो. तुला मी एका ठिकाणी घेऊन चाललोय. पण कुठे? आदित्यने उत्सुकतेने विचारले. ते तुला तिथे गेल्यावर समजेल. कदाचित काल मी टाळलेल्या प्रश्नाचं उत्तरही तुला तिथेच मिळेल, रिधिमाने गूढपणे सांगितले. आदित्यच्या डोळ्यात कुतूहल दाटलं आणि तो लगेच तयार होऊ लागला. आदित्यला अजिबात संयम राहिला नव्हता. रिधिमा त्याला कुठे घेऊन चालली आहे आणि तिथे त्याच्या प्रश्नांची कोणती उत्तरं दडली आहेत हे जाणून घेण्यासाठी तो आतुर झाला होता. रिधिमा त्याला the happy home इन्स्टिट्यूटमध्ये घेऊन गेली. हे देशातील एक प्रसिद्ध स्वयंसेवी संस्थान होतं. चव्हाणपूरच्या सुंदर परिसरात वसलेलं. या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट होतं गरजू लोकांना मदत करणं, विशेषतः लहान मुले, स्त्रिया आणि नैराश्याशी झगडणारे व्यक्ती. फक्त 3 वर्षात या संस्थेने असंख्य लोकांच्या जीवनावर मोलाचा परिणाम घडवला होता आणि देशभर मान्यता मिळवली होती. संस्थेच्या आवारात पाऊल टाकताच आदित्य गोंधळून गेला. रिधिमा, हे ठिकाण, हे ठिकाण. तो थोडा थबकला. रिधिमा हसत म्हणाली, हे the happy home institute आहे आदित्य. आपल्या शहरात आणि देशातलं सर्वात मोठं आणि नामांकित स्वयंसेवी संस्थान. इथे लोकांना मदत केली जाते. आदित्यने मान डोलावली. हो नक्कीच, मला माहिती आहे रिधिमा. ही संस्था तर चव्हाणपूरचा अभिमान आहे. हे आपल्या शहरातील सर्वात मोठे उद्योगपती श्री अमिताभ त्रिपाठी यांच्या मुलीचं आहे, रिधिमा हसत म्हणाली. वा, चांगली माहिती आहे तुला. पण तुला अमिताभ त्रिपाठींच्या मुलीचं नाव माहीत आहे का? हो नक्कीच, तिचं नाव आहे रिधिमा त्रिपाठी. अचानक आदित्यच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. थांब थांब, अमिताभ त्रिपाठींच्या मुलीचं नाव रिधिमा आणि तुझं नावही रिधिमा, म्हणजे म्हणजे तूच तूच? रिधिमाने त्याचे वाक्य स्मित हास्याने तोडलं. हो आदित्य, मीच रिधिमा त्रिपाठी, अमिताभ त्रिपाठींची मुलगी आणि या संस्थेची संस्थापक. हे ऐकून आदित्य स्तब्ध झाला. गेल्या 2 दिवसांपासून जिच्या सहवासात तो होता ती मुलगी इतकी प्रभावशाली आणि मान्यवर व्यक्तिमत्वाची आहे यावर त्याला विश्वासच बसत नव्हता.
देवा, अजूनही मला विश्वास बसत नाही की मी जिला मागील 2 दिवसांपासून ओळखतो तीच देशातील सर्वात सन्मानित तरुण महिलांपैकी एक आहे. बस झालं डूड, रिधिमा हसत म्हणाली. मी तुला इथे माझी स्तुती करायला नाही आणलं, पण तू खरंच पात्र आहेस रिधिमा. मी तुला आधी ओळखलं नाही कारण मी कधीच तुझा फोटो पाहिला नव्हता. पण हो, मला नेहमी माहिती होतं की रिधिमा त्रिपाठी नावाची एक मुलगी आहे जी समाजासाठी एवढं काही करत आहे. मी काही वेगळं करत नाही आदित्य, रिधिमा सौम्यपणे म्हणाली. पण तुला इथे आणायचं कारण वेगळंच आहे. कसलं कारण? आदित्यने उत्सुकतेने विचारलं. चल माझ्याबरोबर, असं म्हणत रिधिमाने त्याचा हात धरला आणि त्याला इन्स्टिट्यूटच्या वाचनालयात नेलं. आत गेल्यावर आदित्यने पाहिलं, एक 18 वर्षांची मुलगी एका टेबलावर बसून पुस्तक वाचण्यात गुंग होती. निवेदिता, रिधिमाने तिचं नाव घेतलं. मुलीने पुस्तकातून वर बघितलं आणि तिच्या चेहऱ्यावर आनंदाचं तेज पसरलं. रिधिमा मॅडम, आपण? निवेदिताने उत्साहाने उद्गार काढले. ती पटकन टेबलावरून उठली आणि रिधिमाकडे चालत आली. कशा आहात मॅडम? मागची 2-3 दिवस आपण संस्थेत आलाच नाही. तब्येत ठीक आहे ना? अगं काळजी करू नको निवेदिता, मी ठीक आहे. पण कुणीतरी दुसराच ठीक नव्हता म्हणून माझं लक्ष त्याच्याकडेच होतं, असं म्हणत रिधिमाने आदित्यकडे अर्थपूर्ण नजरेने पाहिलं. तो आता ठीक आहे ना? निवेदिताने विचारलं. हो, जवळपास 99% तो ठीक आहे आणि उरलेल्या 1% मी प्रयत्न करते, रिधिमा म्हणाली. हे ऐकून आदित्य हसला. काळजी करू नका मॅडम, निवेदिता आत्मविश्वासाने म्हणाली. आपल्या मार्गदर्शनाखाली कुणीही अपूर्ण राहू शकत नाही. तो नक्कीच लवकरच 100% ठीक होईल. पाहूया, रिधिमा हसली. चल आता तू परत तुझ्या अभ्यासात गुंत, मी नंतर भेटते तुला. निवेदिताने मान डोलावली आणि पुन्हा टेबलावर परत बसली. आदित्य तिच्याकडे बघत म्हणाला, वा, किती आनंदी मुलगी आहे ती. बोलतानाही चेहऱ्यावर हास्य सोडलं नाही. हो खरंय, रिधिमा गंभीरपणे म्हणाली. पण जर मी सांगितलं की वर्षभरापूर्वी ती मी पाहिलेल्या सर्वात दुःखी मुलींपैकी एक होती तर? काय म्हणतेस रिधिमा? आदित्यने उत्सुकतेने विचारलं. रिधिमा सांगू लागली. निवेदिता मूळची किट्टूर गावची. तिला अशा कुटुंबात जन्म मिळाला जिथे मुली म्हणजे ओझं मानलं जायचं. घर खूप गरीब होतं. जेवणापुरतंही बऱ्याचदा कमी पडे. फक्त 15 वर्षांची असताना तिच्या वडिलांनी तिला जबरदस्तीने गावातील 35 वर्षांच्या श्रीमंत माणसाशी लग्न लावून दिलं. खरं तर ते लग्न नव्हतंच, ती केवळ पैशासाठी विकली गेली होती. लग्नानंतर निवेदिताचं आयुष्य नरक बनलं. तो माणूस आणि त्याचे 4 मित्र रोज तिच्यावर अमानुष अत्याचार करायचे. एवढी लहान मुलगी काहीही करू शकत नव्हती. 2 वर्ष तिने असह्य यातना सोसल्या. एके दिवशी आमच्या संस्थेतील एका सदस्याला किट्टूरमध्ये तिच्याबद्दल माहिती मिळाली. त्याने त्वरित आम्हाला कळवलं. आमचा संघ लगेच तिथे गेला आणि निवेदिताला त्या नरकातून बाहेर काढलं.
दोषींना कायद्याच्या कठोर शिक्षेला सामोरं जावं लागलं. अगदी तिच्या वडिलांनाही कायद्याने सोडलं नाही, ज्यांनी स्वतःच्या मुलीला पैशासाठी विकलं होतं. आता निवेदिता आमच्या संस्थेत राहते. ती हुशार आहे, अभ्यासात खूप चांगली आहे. तिचं स्वप्न आहे डॉक्टर होण्याचं आणि आमचं संस्थान तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिला साथ देत आहे. आदित्य निवेदिताची दुःखद कहाणी ऐकून पूर्णपणे हादरून गेला. त्याच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. रिधिमा त्याच्याकडे पाहत म्हणाली, आता सांग ना आदित्य, तुझ्या आयुष्यात तुला जे दुःख मिळालं ते निवेदिताच्या दुःखापेक्षा मोठं आहे का? पण बघ निवेदिताला, एवढं सगळं सहन करूनही ती आज हसतमुखाने पुढे चालली आहे. आणि निवेदिता ही एकटीच नाही, आमच्या संस्थेत असं कितीतरी लोक आहेत ज्यांनी भयंकर दुःख अनुभवलंय, पण त्यांनी जगणं थांबवलं का? अजिबात नाही. त्यांनी भूतकाळ विसरला आणि नव्या वाटेवर चालायला सुरुवात केली. मग आदित्य, निवेदितासारखे लोक जर पुढे जाऊ शकतात तर तू का नाही? आदित्य तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, आता मला सगळं कळलंय रिधिमा, आणि खरंच धन्यवाद मला या संस्थेत आणल्याबद्दल. इथे येऊन मला उमगलं की आयुष्यात कितीही दुःख आलं तरी नेहमी एक संधी असते पुन्हा सगळं उभारण्याची. ते आपण घेतो की नाही हे पूर्णपणे आपल्या हातात असतं. जर आपण भूतकाळाला धरून बसलो तर दुःखातच राहू, पण जर ती संधी घेतली तर पुन्हा जगू शकतो. हे शब्द ऐकून रिधिमा हसली. तिच्या मनावरचं ओझं हलकं झालं. रिधिमा म्हणते, मग काय ठरवलंस आता आदित्य? आदित्य म्हणतो, तुला भेटल्यानंतर आत्महत्येचे विचार माझ्या डोक्यातून पूर्ण गेले होते, पण आत्तापर्यंत मी भूतकाळातील जखमा सोडायला तयार नव्हतो. किंबहुना मीच त्यांना धरून बसलो होतो. पण आता नाही. आजपासून मी एक नवा माणूस आहे. मी स्वतःलाच दुःख देणं थांबवतो. मला पुन्हा हसायचंय, मला पुन्हा आयुष्य जगायचंय. रिधिमाचं मन आनंदाने भरून आलं. तिने जे ठरवलं होतं ते तिला साध्य झालं होतं. रिधिमा म्हणते, खूप आनंद झालाय आदित्य, खरंच. चल तुझ्या नव्या आयुष्याची सुरुवात एका कॉफीच्या कपाने करूया. आदित्य म्हणतो, ठीक आहे, पण कुठे? रिधिमा म्हणते, आपल्या संस्थेतच एक छानसा कॉफी शॉप आहे तिथे. दोघे कॅफेमध्ये बसून कॉफी पित होते. आदित्य सतत रिधिमाकडे हसतमुखाने पाहत होता. रिधिमाला ते लक्षात आलं. रिधिमा म्हणते, काय रे, असा का बघतोयस? माहीत आहे मी खूप सुंदर आहे, पण आता थांब, ती खटाळपणे म्हणाली. आदित्य म्हणतो, नाही, मी खरं तर तुला बघत नव्हतो, मी विचार करत होतो. रिधिमा म्हणते, काय विचार? आदित्य म्हणतो, तू म्हणाली होतीस की तू अनेकांचे जीव वाचवलेस, जसं माझं केलंस. आता मला समजतंय का तसं म्हणालीस, पण माझ्या मनात अजून एक प्रश्न आहे. तू आधीच का नाही सांगितलं मला तुझ्या समाजसेवेबद्दल? रिधिमा म्हणाली, मी सांगितलं नाही कारण मला नको होतं तुला माहीत व्हायला, किमान आत्तापुरतं तरी. पण तुझा भूतकाळ तुला अजूनही त्रास देतोय हे पाहून मला सगळं उघड करावं लागलं. मला वाटलं तुला प्रेरणा देण्यासाठी हेच योग्य आहे.
आदित्य म्हणतो, पण तरी माझा प्रश्न तोच आहे, का नको होतं तुला मला सांगायला? रीदिमा म्हणते, कारण मी हे काम कौतुकासाठी करत नाही. मला खरंच आनंद मिळतो जेव्हा मी दुसऱ्यांना मदत करते. अनेक लोक दानधर्म फक्त नाव मिळवण्यासाठी, लोकांमध्ये आपली स्तुती व्हावी म्हणून करतात, पण मी तशी नाही. माझ्या मते खरी समाजसेवा गुपचूप केली पाहिजे, जगाला सांगून नाही. आदित्य काही क्षण शांत राहिला. मग त्याने हलक्या आवाजात म्हटलं, मला शब्दच सापडत नाहीत रीदिमा. मी फक्त एवढंच म्हणू शकतो की या जगाला तुझ्यासारख्या माणसांची खूप गरज आहे. तू खरंच विलक्षण आहेस. रीदिमा लगेच हसून म्हणाली, अरे मला कौतुक अजिबात आवडत नाही आदित्य. मी काही विशेष करत नाही. दुसऱ्यांना मदत करणं ही प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे. कल्पना कर, जर प्रत्येकजण स्वार्थ बाजूला ठेवून कुणाचीही अपेक्षा न ठेवता इतरांना मदत करू लागला तर हे जग किती सुंदर होईल ना? आदित्य म्हणाला, हो बरोबर आहे, पण हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुझ्यासारखे अजून लोक असतील जे दुसऱ्यांना कोणत्याही स्वार्थाशिवाय मदत करतील. रीदिमा, तुझं हृदय खूप मोठं आहे. रीदिमा खेळकरपणे म्हणाली. उफ, पुन्हा नको बाबा. आदित्य हसत म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, विसरलो मी की तुला स्वतःचं कौतुक ऐकायला आवडत नाही. काळजी करू नकोस, आतापासून लक्षात ठेवेन. रीदिमा डोळे मिचकावत म्हणाली, आणि ते विसरायला मात्र नको. तेव्हा आदित्यने विषय बदलला. आणि हे डॉक्टर शर्मा काका, तू त्यांना कशी ओळखतेस? रीदिमा शांत स्वरात सांगू लागली, 3 वर्षांपूर्वी मी एका सेमिनारला गेले होते. तेव्हा शर्मा काकांनी मला प्रथम पाहिलं. माझं समाजसेवेचं काम पाहून ते खूप प्रभावित झाले. त्यानंतर ते माझ्यासोबत जोडले गेले. मी जे रुग्ण त्यांच्या रुग्णालयात घेऊन गेले त्यांच्यावर त्यांनी मोफत उपचार केले. ते खूप मोठ्या मनाचे आहेत. माझ्यासाठी तर ते कुटुंबासारखे आहेत. आदित्य विचारात पडला आणि म्हणाला, असं आहे तर. पण रीदिमा, जसं तू तुझं समाजकार्य माझ्यापासून लपवलं होतंस तसंच मीही एक गुपित लपवलंय. रीदिमा उत्सुकतेने विचारलं, खरंच? काय आहे ते आदित्य? आदित्य हलकसं हसला, काळजी करू नकोस, लवकरच सांगतो. पण इथे नाही, मी तुला एका खास जागी नेईन, तिथे सांगेन. रिदिमाच्या डोळ्यात कुतूहल चमकलं. ती म्हणाली, अरे वा, आता खूपच सस्पेन्स तयार करतो आहेस, सांग ना काय आहे. पण आदित्य फक्त हसला आणि काहीही उत्तर दिलं नाही. कॉफी संपल्यावर ते दोघे रिदिमाच्या कारमध्ये बसले. रिदिमाने विचारलं, तर सांग कुठे जायचं आहे, कुठे गाडी न्यायची? आदित्य म्हणाला, तू फक्त चालवत राहा, मी तुला दिशा दाखवतो. रीदिमा हसली, खूपच गुपित तयार करतो आहेस हां? आदित्यला तिचं बोलणं ऐकून हसू आलं. गाडी पुढे सरकत राहिली. थोड्या वेळाने रस्ता डोंगरावर चढायला लागला. आजूबाजूला हिरव्या गवताचं गालिच्यासारखा पसरलेलं दृश्य होतं. रीदिमा मंत्रमुग्ध होऊन निसर्ग सौंदर्य पाहत होती. शेवटी ते डोंगराच्या टोकावर पोहोचले. आदित्यने रिधिमाला गाडी थांबवायला सांगितलं. दोघेही खाली उतरले. रिधिमाने पाहिलं, हिरवाईत दडलेली एक छोटीशी लाकडी कुटी. ती उत्सुकतेने म्हणाली, आदित्य, इथे मला का आणलंस? ही कोणती जागा आहे? आदित्य हसत म्हणाला, ही माझी छोटीशी दुनिया आहे, जी मी सगळ्यांपासून लपवून ठेवली आहे. चल, आत दाखवतो तुला. कुटीचं दार उघडताच रिधिमाच्या डोळ्यात आश्चर्य चमकलं. आता सर्वत्र अप्रतिम चित्र टांगलेली होती. ती फक्त चित्र नव्हती, तर त्यामध्ये जीवनाचे खोल संदेश दडलेले होते. रीदिमा भारावून म्हणाली, वा, हे चित्र किती सुंदर आहेत आदित्य. पण हे कलाकार कोण? आदित्यने हलक्या आवाजात उत्तर दिलं, कलाकार तुझ्या समोर उभा आहे. रीदिमा थक्क झाली. म्हणजे ही सगळी चित्र तू केलीस? अरे देवा, विश्वास बसत नाही. खूपच सुंदर काम आहे आदित्य. कधीपासून करतोयस हे? आदित्यने हळूवार सांगितलं, मला लहानपणापासून कला आवडायची, पण कोणी लक्ष दिलं नाही. जेव्हा मी चव्हाणपूरला आलो तेव्हा मला ही रिकामी कुटी सापडली. कुणाची नव्हती. मी इथे चित्र काढायला सुरुवात केली. इथलं वातावरण माझ्या सर्जनशीलतेसाठी योग्य होतं. रीदिमा कौतुकाने म्हणाली, हे फक्त चित्र नाहीत आदित्य, तू जीवनाच्या अनेक टप्प्यांना या रंगांमधून व्यक्त केलं आहेस. खूप मोठं कौशल्य आहे तुझ्यात. आदित्य थोडासा गंभीर होत म्हणाला, आजपर्यंत मी ही जागा कुणालाही दाखवली नाही, अगदी साक्षीलाही नाही. तू पहिली व्यक्ती आहेस जी इथे आली आहे. हे ऐकून रिधिमाच्या मनाला स्पर्श झाला. ती अलगद विचारलं, मला का दाखवलंस आदित्य? फक्त मला का? आदित्य काही क्षण शांत राहिला. मग तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, मला ठाऊक नाही रीदिमा. कदाचित कारण तूच पहिली व्यक्ती आहेस जिने मला माणूस म्हणून समजून घेतलं. तूच ती आहेस जिने मला जाणवून दिलं की मी या जगात ओझं नाही. तुझ्याशिवाय कदाचित मी जगण्याची आशा सोडून दिली असती. आदित्य अजून काही बोलणार तोच रिधिमाने हलकेच आपली बोटं त्याच्या ओठांवर ठेवली आणि त्याला शांत केलं. रीदिमा अलगद हसत आदित्यच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाली, श्श्श, आता मृत्यूविषयी बोलणं नाही, ठीक आहे? आत्तापासून आपण फक्त जीवनाबद्दल बोलायचं. मला फक्त तुला आनंदी पाहायचं आहे आदित्य, फक्त आनंदी. तिचा स्वर शांत, काळजीवाहू आणि प्रेमळ होता. आदित्यच्या डोळ्यात कृतज्ञतेचा आणि उबदारपणाचा प्रकाश चमकला.
तो हलकेच म्हणाला, जर तू माझ्यासोबत आहेस रिधिमा, तर माझ्या आयुष्यात दुःखाला जागाच नाही. फक्त अशीच कायम माझ्यासोबत राहा. रिधिमा मंद हसली. मी नेहमी तुझ्यासोबत आहे आदित्य. त्या क्षणी दोघे कधी नव्हते इतके जवळ आले. त्यांच्या नजरा एकमेकात खोलवर बुडाल्या. रिधिमाची नजर हळूहळू आदित्यच्या ओठांवर स्थिरावली. तिने अलगद त्याच्या ओठांना बोटांनी स्पर्श केला आणि पुढे झुकत चुंबनासाठी जवळ गेली. पण जसं त्यांचा श्वास एकमेकात मिसळणार होता तितक्यात रिधिमाचा फोन वाजला. जादूचा तो क्षण तुटला. दोघेही दचकले आणि वास्तवात परत आले. रिधिमा हलक्या आवाजात म्हणाली, मी कॉल उचलते. आदित्य थोडासा संकोचून म्हणाला, हो हो नक्की. रिधिमा बाहेर जाऊन फोनवर बोलून आली. काही क्षणांनी ती पुन्हा आत आली आणि थोडीशी गंभीर होत म्हणाली, आदित्य, बहुतेक आपल्याला निघावं लागेल. बाबांचा फोन होता, मला घरी जायचं आहे. आदित्यने मान हलवत उत्तर दिलं, हो नक्की जाऊया. पण त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही त्या क्षणाची लाज आणि संकोच स्पष्ट दिसत होता. काही क्षणांपूर्वी ज्या नात्याने त्यांना एकमेकांच्या हृदयाच्या अधिक जवळ आणलं होतं, त्यामध्येच फोनने व्यत्यय आणला होता. तर यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.